स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही प्रेक्षकांची आवडती मालिका. सध्या मालिकेत अनेक रंजक वळणं पाहण्यास मिळत आहेत. हर्षवर्धन मिहिकाला आपल्या प्लॅनमध्ये अडकवतो, तर सावनीसोबतचं लग्नसुद्धा हर्षवर्धनने मोडले. तर या सगळ्याला मुक्ता जबाबदार असल्याचा आरोप सावनी करते. मात्र आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. मुक्ताच्या पाठीशी तिची सासू म्हणजेच इंद्रा कोळी ठामपणे उभी राहणार आहे. पहा मालिकेचा हा खास प्रोमो.
मुक्ता कोळी हाय हाय, मुक्ता कोळी हाय हाय. काय बोलताय तुम्ही? तू तुझ्या बहिणीचाच वापर करून सावनीचं लग्न मोडलंस. स्त्री नावाच्या शब्दाला काळीमा फासलायस तू.
ए! इंद्रा कोलीची थोरली सून आहे ती. ती सावनी मांजा पोराला पैशासाठी सोरलं तिनं, ते नाही दिसलं तुम्हाला? मांजा सुनेनं कधीच कुणाचं वाईट केलेलं नाही आणि या पुढं करणारही नाही.
हर्षवर्धन सोबत लग्न मोडल्याने सावनीचं पुढचं पाऊल काय असेल? मुक्ता आणि सागर या सगळ्यातून मिहिकाला बाहेर काढू शकतील का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट मालिकेचा महा एपिसोड रविवार अठ्ठावीस जुलै दुपारी एक आणि संध्याकाळी सात वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.